भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती या निमित्तानं देशभरात जल्लोष साजरा केला जातो. त्यातच आता नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. नाशिकमध्ये डीजेच्या दणदणाटानं तरुणाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. नितीन फकीरा रणशिंगे वय तेवीस असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर रविवारी दिनांक तेरा नाशिकच्या फुलेनगर परिसरात डीजे लावण्यात आला होता. नितीन फकीरा रणशिंगे हा तरुण परिसरात आला असता डीजेच्या दणदणाटानं त्याच्या नाकातोंडातून रक्तस्राव झाला. डीजेच्या दणदणाटानं तरुणाचा मृत्यू झाल्याचा संशय. यानंतर नितीन फकीरा रणशिंगे यास तातडीनं उपचारासाठी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र दुर्दैवानं याचा मृत्यू झाला. डीजेच्या दणदणाटानं तरुणाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान मैताला इतर काही आजार असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे तरुणाच्या मृत्यूचं नेमकं कारण काय याबाबत संभ्रम आहे. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचं खरं कारण स्पष्ट होणार आहे. प्रतिनिधी सहसंपादक शशिकांत जगताप, नाशिक.